आमच्याद्वारे सांगितलेल्या कथा अनुभवांच्या सत्यतेचा दावा करीत नाहीत. कथांद्वारे कोणत्याही प्रकारचे अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे हा आमचा उद्देश नाही किंवा कोणत्याही धर्म किंवा पंथाला दुखवत नाही. उद्देश फक्त मनोरंजनाचा आहे.
मग आम्ही लोक मुंबईला आलो. मुंबईला आलो तर कसं आम्ही लोक, माझी वाईफ पण वर्किंग मध्ये, मी पण वर्किंग,
हम्म.
आणि लोक शाळेत जायचे.
बरोबर.
आम्ही मुंबईला आलो, ती थोडीशी आजारी पडली.
पण
आजारी पडली त्यानंतर वाईफ म्हणते की आजारी आहे, तिला आपण काय शाळेत वगैरे काय पाठवू नका.
नका. हा, बरोबर आहे. आपण नॉर्मली बोलतो ना, आजारी आहे तर राहू द्या.
हा, म्हणलं की ठीक आहे, राहू द्या घरी.
हम्म.
आम्ही सकाळी उठायचो आणि आमची कामं करायचो.
हम्म.
छोटी मुलगी शाळेत जायची आणि तिथून मग ती माझ्या सासवडीला जायची आणि ही एकटीच त्या घरामध्ये असायची.
हम्म. बरोबर.
2 दिवस झाले.
हम्म.
2 दिवसानंतर आम्ही काय केलं, सांगितलं की बाबा तू पण फ्रेश हो आणि तू दादाकडे जा, माझ्या मोठ्या मुलीला, की तिथं थांबू नको.
कोणाला? अच्छा. हम्म.
तिने ते ऐकली गोष्ट. पण <clears throat> लोक म्हणतात जे पूर्वीचे लोक, जो बेड असतो असा चौरस, तर ज्याच्या अंगामध्ये काय असेल असं वाईट प्रकार, तर त्याचे 4 कोणे पकडतो.
हम्म. बरोबर. हम्म. हा.
तो मध्ये नाही बसत किंवा इकडं नाही बसत, फक्त हे असे कोणे तो पकडतो.
पकडतो.
ते जसं ह्या कोण्यामध्ये गेला तर तो असा बसणार, ह्या कोण्यामध्ये तो असा बसणार.
हा. अच्छा.
तर माझ्या वाईफची मोठ्या भावाची बायको, तिने बघितलं की अरे ही अशी काय करते.
हा. हा.
तिला ह्या गोष्टी थोडस हा की काहीतरी त्याला कल्पना होती की बाबा असं काहीतरी प्रकार घडतो आहे.
अच्छा, म्हणजे त्यांना समजून आलं. हा. बरोबर आहे.
तर मग तिने बघितलं. तिने बघितल्यानंतर आम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर की मग तिने आम्हाला बोलवलं की तुम्ही घरी या, जरा काम आहे.
हम्म.
म्हणजे काय आहे? तो म्हणते की मी बघितलं की असं असं आहे, तुमची जी मुलगी आहे ती 4 कोणे पकडते.
अच्छा. हा. अच्छा.
4 कोणे पकडणे म्हणजे थोडंसं भयानकच आहे,
वेगळं बरं ना, बरोबर. ज्याला समज आहे त्याला माहिती पडतं.
माहिती पडतं. काय आहे त्याचं? असं काय म्हणजे मला थोडं स्पष्टीकरण द्यायचं
हम्म. हम्म.
की 4 कोणे पकडणे म्हणजे यांच्या अंगामध्ये काहीतरी जादू टोणा किंवा शक्ती असं काय हा प्रकार वेगळा आहे असा आहे.
हम्म. हा. वेगळा हे काहीतरी आहे.
मग ठीक आहे, म्हणजे की बघू आपण काय ते. दुसऱ्या दिवशी आम्ही लोक कामाला गेलो, तिकडेच होते. संध्याकाळी घरी आल्यानंतर आम्ही घरी आलो, माझी वाईफ आणि मी.
हा. अच्छा.
तर आम्हाला म्हणते की म्हणजे ती जास्त झाली, ती तिला ताप वगैरे चालू झाला असं हे ते.
हा. अच्छा अच्छा, बरोबर.
मग आम्ही तिला घेतले आणि डॉक्टरकडे गेलो.
हा.
डॉक्टर गेलो, डॉक्टरनी मग ऑन the spot सगळं चेक केलं, ब्लड रिपोर्ट हे ते फलाना बिलाना असं सगळं नॉर्मल.
अच्छा. हा. बरोबर.
सगळं नॉर्मल, सगळं नॉर्मल. तो बोलतो की मी काय करायचं, सगळं नॉर्मल, तुम्ही औषध का देणार?
हा, बरोबर आहे.
तो काय म्हणतो, डॉक्टर <clears throat>
बरोबर.
की हा मी चुकलो सांगायला की त्याच्या अगोदर तिने आम्हाला सांगितलं की मला बॉर्नविटा पियायची आहे.
मुलीने सांगितलं.
मुलीने सांगितलं.
अच्छा.
तर ती बॉर्नविटा पियायची, तिला बॉर्नविटा दिला आम्ही लोकांनी.
हा.
एक 15 मिनिटं बोलते मला ना भूक लागले, मला काहीतरी खायला द्या.
हा. हा.
म्हणून वाईफने एक हे बनवलं होतं, चपाती आणि सुकटची चटणी असं काहीतरी बनवलं.
हा.
तिने 2 चपाती सुकटची चटणी ती खाल्ली.
हा. हल्ली. हं.
त्याच्या अगोदर ती बॉर्नविटा पियाली होती आणि ती लहान होती असं काय नाही.
हं. बरोबर.
आणि <clears throat> परत तिला भूक लागली, आम्ही तिला काहीतरी दुसरं खायला दिलं. दिल्यानंतर तिला ताप वगैरे आला. आम्ही मग डॉक्टर गेलो, डॉक्टर सगळं चेक केलं, सगळं नॉर्मल आहे.
हां.
नॉर्मल नंतर मग त्यांनी डॉक्टर आम्हाला विचारलं. मी डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर साहेब त्या असा प्रकार झाला होता.
हां. हां.
तर ते बोलतो, डॉक्टर म्हणाला की बाबा आपण सगळं चेक केलं, सगळं नॉर्मल आहे, पण तुम्ही काहीतरी बाहेरचं बघा.
बरोबर. नॉर्मल आहे. डॉक्टर बोलायला लागला.
डॉक्टर
बरोबर.
माझी वाईफ आणि आम्ही लोक एकदम शॉक झालो.
हां.
डॉक्टर असं बोलतोय तर आपण काय करायचं मग, कारण की सगळे रिपोर्ट नॉर्मल होते.
हं. बरोबर. हां.
तो काय म्हणतो, रिपोर्ट नॉर्मल आहे, तिचं डाईट एवढं नाही, मग ती खाऊ कशी शकते,
हां. बरोबर. डाऊट येतो ना डॉक्टरला पण, एवढं कसं खाणार?
हा प्रकार कसा आहे?
हा, लहान मुलं एवढं कसं खातं?
बोलतो मी सगळं बघितलं, तुम्हाला बाहेरचं काहीतरी बघायला लागेल.
हं. हं.
म्हणजे ठीक आहे. तर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग माझ्या वाईफच्या भावाला सांगितलं आणि माझ्या वाईफचा चुलता जो आहे तो असं ह्या प्रकारे सगळं करत असतो आणि एक आहे त्यांचा.
हं. हं.
मग त्याला आम्ही फोन केला की असं असं आहे.
हं.
तो म्हणतो की ठीक आहे, दुसऱ्या उद्या येतो,
अच्छा, म्हणजे घरी येणार, घरी घरी बोलवलं.
घरी येणार. हां, मग आम्ही लोकांनी काय केलं, त्या दिवशी आम्ही काही झोपलो नाही. बोललो की हा प्रसंग आपल्याबरोबर पहिल्यांदा झालाय, काय होईल आपल्याला काय समजलं नाही. मग आम्ही झोपलो नाही, आम्ही लोकांनी सुट्टी घेतली ऑफिसची वगैरे.
बरं. हां.
तो आला, आल्याच्यानंतर <clears throat> लिंबू घेतला, <coughs> सॉरी, एक लिंबू घेतला, तिच्यावरून उतरवला आणि आमच्या घरात ठेवलं 3 दिवस.
हं. अच्छा. हं. अरे बाप.
हा लिंबू मी ठेवतो त्या जागेवरती, तुम्ही त्याला बघायचं पण नाही, काय नाही, मी येईल आणि त्याला घेऊन जाईल.
हं. हं. जेवण जाय.
म्हणजे ठीक आहे. तसं आपले म्हणजे असं आपल्या त्या गोष्टीची हेच कल्पनाच नाही की बाबा असा प्रकार होतो की भूत आहेत की नाही आहेत, कोणाच्या अंगात जातं की काय नाही जाते.
बापरे. हां. बरोबर.
मग त्याने जो प्रकार केला सगळं ते एका साईडला ठेवलं आणि मग त्यांनी सगळी विद्या तो आमच्या इकडे आला होता घरी.
हं.
घरी आल्यानंतर मग त्याने आम्हाला ती हकीकत सांगितली, जेमध्ये ती बघितली पण नव्हती.
हं. अरे बापरे.
की तुझी मुलगी त्या जागेवर गेली होती, त्या जागेवर त्या बाईला बघितलं, त्या बाईला बघितलं, त्या बाईचा आणि तिचा आय कॉन्टॅक्ट झालं, तिने स्माईल पण दिली आणि त्यामुळे हा प्रकार सगळा घडलेला आहे.
हा. हा. अच्छा. घडलेला आहे.
तो लिंबू 3 दिवस ठेवला होता. त्यानंतर मग तो त्यांनी काय केला आणि मग तो घेऊन गेला.
हा.
तो घेऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून माझी मुलगी एकदम
ओके.
ज्या प्रकारे नॉर्मल असते त्या प्रकारे ती झाली.
अच्छा.
म्हणजे असा प्रकार आमच्या बरोबर तो घडला होता.
हा.
पण आम्हाला ते सुचतच नव्हतं की त्या प्रसंगी काय करायचं काय नाही ते.
काय हा.
आम्ही डॉक्टर केले असेल तर आम्ही वाया गेलो असतो.
नाही, बरोबर आहे.
पण त्या डॉक्टर म्हणतात ना की एक देवाने सांगितलं.
हा, त्याच्या तोंडून सांगितलं.
हा, की तुम्ही अशा अशा प्रकारे तिचा उपचार करा आणि त्यावेळेस माझी पोरगी ती वाचली.
हा उपचार करा. हा. व्यवस्थित. बरं आहे. तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही आमचे स्नेही prashant jadhav यांच्याबरोबर जी स्टोरी ऐकली ती त्यांच्या स्वतःच्या परिवाराबरोबर, कुटुंबाबरोबर झालेली होती. तर त्यांनी ते आपल्याबरोबर शेअर केली आहे. तर अशा पण काही गोष्टी असू शकतात, आपण त्या इग्नोर करू शकत नाही, कारण जिथे देव आहे तिथे भूत सुद्धा आहेच, आपण त्याला नाकारू शकत नाही. तर आपण त्या गोष्टी पण जाणल्या पाहिजे. आम्ही तुमच्या मनात अंधश्रद्धा भरतो अशातला भाग नाही. तुमच्या पण बरोबर काही गोष्टी अशा होत असतील किंवा तुम्हाला कळत न कळत त्या तुमच्या बरोबर होऊन जात असेल, त्याचा अनुभव तुम्ही घेता की नाही आम्हाला माहीत नाही, पण जो त्यातून अनुभव घेतो तो त्या गोष्टी आठवणीत ठेवतो आणि अशा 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 गोष्टी तो आपल्या मित्रांसोबत किंवा आपल्या कुटुंबासोबत शेअर करत असतो. तर तुम्ही पण आमचे असेच कुटुंब आहात, त्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर आमच्या गोष्टी काही शेअर केल्या आहेत. आम्ही काय तुमच्याबरोबर अंधश्रद्धा नाही पसरवत आहेत मित्रांनो. तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you.